हाय फ्रेंड, जय महाराष्ट्र. तर आपण आलेलो आहेत मिरज कृष्णा घाट येथे. तर मी तुम्हाला सर्व लोकेशन दाखवणार आहे इथलं. हे बघा, किती छान असं वातावरण आहे. कृष्णा घाट मिरज. तर इकडं मंदिर आहे वरती. मी पायऱ्या चढून वर आलेली आहे. दिसतंय का? हे किती छान कलर दिलेला आहे त्याला नवीनच. तिकडे साफसफाईचं काम चालू आहे. बघा आपली गंगा मैया किती छान आहे बघा. भरपूर लोक येतात धुणं धुण्यासाठी, मासे पकडण्यासाठी. एका माणसानं तर भरपूर अशी मासे पकडून नेलीत. हे कसलं काम चालू आहे इकडं. हे पूर आल्यानंतर ना, पूर आलं की पूर्ण मंदिर हे डुबतं पाण्यामध्ये. बघा अशा पायऱ्या आहेत हो खाली. पूर्णपणे असं हे जंगल सगळं, हे ऊस, हे नारळाची झाडं दिसत आहेत ना, ते पूर्ण तिथपर्यंत पाणी जाते. मंदिर. खूप छान वातावरण आहे.
मालक गेलेत, भूक लागल्या, धुणं धुवून धुवून वडापाव आणायला. किती लांब पर्यंतच दृश्य दिसतंय बघा. मासा आला का काय कोपऱ्याला तिथं. आता जरा जेवण आणलेलं आहे, जेवण करणार थोडंसं इथं सावलीला बसून, मग घरी जायचं. बसतो बाबा, खूप कंटाळा आलाय मला धुणं धुवून धुवून. इंग्रज काळचं पूल, जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाले असतील या पूलला. चला मग आपण थांबूया इथेच, भूक लागलेली आहे, थोडंसं जेवण करतो. धुणं धुवून धुवून कंटाळा आलाय. बघा किती छान आहे असं. चला तर मग बाय.